दादारावजी तळहांडे, साहूर. आताची परिस्थिती अशी आहे, माझ्याकडे 2 हेक्टर मोसंबी आहे आणि माझा 60 ते 70% मोसंबीचा माल पूर्ण गळालेला आहे आणि या आष्टी तालुक्यातील सर्व शेतकऱ्यांची सुद्धा हीच परिस्थिती आहे. त्यामुळे जो वरुड तालुका आहे, आमच्या जवळच वरुड तालुका आहे 3 ते 4 किलोमीटर, तर त्यांचासुद्धा माल गळाल्यानंतर शासनाने त्यांचा सर्वे करून त्यांना मदतसुद्धा दिलेली आहे. परंतु आम्हाला एवढ्या प्रमाणात आमची मोसंबी असूनही आम्हाला कोणतीही मदत आजपर्यंत मिळाली नाही. तरी आमची शासनाला अशी विनंती आहे की आमचा सर्वे करून त्वरित लवकरात लवकर आम्हाला जास्तीत जास्त मोठ्या प्रमाणात मदत करण्यात यावी.
नाही, आचारसंहिता आणि असं काही नैसर्गिक आपत्ती जो आहे ना, तो आचारसंहितामध्ये येत नाही. शेतकऱ्याचं समजा नुकसान होत असेल किंवा एखाद्या काही म्हणजे नैसर्गिक आपत्तीमुळे संपत्तीचं नुकसान होत असेल, तर त्याच्यामध्ये कसं आचारसंहिता त्याला लागू होत नाही, त्याच्यामध्ये काम होते. आणि हे पैसे पण सुद्धा कसं आहे की ज्याच्यात तुमचं नुकसान आहे आणि आपला पाठवला संयुक्त पाणी.